हेडलाईन्स नंतर एक मोठी बातमी पाहूयात. नृत्यांगना गौतमी पाटीलच्या गाडीनं झालेल्या अपघात प्रकरणामध्ये रिक्षाचालकाच्या कुटुंबियांनी केलेले आरोप हे पुणे पोलिसांनी फेटाळलेले आहेत. गौतमी पाटील या गाडीमध्ये होती की नाही याचा तपास सुरू आहे, पण चालकावरती कारवाई केली आहे आणि को पॅसेंजरवरती कायद्यानुसार अपघातात कारवाई केली जात नसल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. गौतमी पाटीलला सध्या तरी चौकशीसाठी बोलावलेलं नाहीये आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास पारदर्शकपणे सुरू असल्याचं पुणे पोलिसांनी सांगितलंय. पोलीस उपायुक्त Sambhaji kadam यांच्याशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधी Shivani pandhare यांनी. पाहूयात.
दिले कागदपत्र. सर, आपण गौतमीला नोटीस पाठवली आहे किंवा तिला एक पत्र दिले कागदपत्र जमा करायला, तिला चौकशीला देखील बोलवल्याचं कळतंय. काय नेमकं प्रकरण आहे?
नाही, याच्यामध्ये आपल्याला असं निष्पन्न झालं की ही गाडी जी आहे व्हेकल, तर ती गौतमी पाटीलच्या नावावर आहे. तर काही गाडीचे डॉक्युमेंट्स इन्शुरन्ससाठी आपल्याला लागतात आणि ते आपल्याला जे ॲप आहे आयराईड नावाचं, त्याच्यात आपल्याला भरावे लागतात. ते नंतर इन्शुरन्स कंपनी आणि आर टी ओकडे जमा होतात. त्यासाठी डिटेल्ससाठी कदाचित पोलीस स्टेशनने त्यांना पत्र पाठवलं असेल.
तरी चंद्रकांत पाटलांनी देखील या सगळ्या प्रकरणात उडी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यांनी तुम्हाला फोन केला होता, फोनवर तुमचं जे काही संभाषण झालं ते सोशल मीडियावर व्हायरल झालं आणि त्याच्यानंतर आता काय काय तपासाला वेग आलाय की त्याच्यानंतर काय काय तपास वेगळ्या पद्धतीनं सुरू आहे?
तुम्हाला तेच सांगितलं की जखमींना सुद्धा हे तपास काय चालू आहे चालू आहे ते जाणून घेण्याचा अधिकार आहे. त्या दृष्टीने ते कदाचित माननीय मंत्री महोदयाकडे ते गेले असतील. त्यावेळेस काल आमचा फोन झाला, त्यावेळेस त्यांनी सुद्धा हेच त्यांच्याच मतदारसंघातले कदाचित ते व्यक्ती होते, तर त्यांना सुद्धा त्या घटनेबद्दल जाणून घेण्याची त्यांनी विचारलं की काय काय झालं आहे घटनेमध्ये. हे मी त्यांना स्टार्ट टू एंडपर्यंत जे जे घटना झाली आहे आणि घटनेसंदर्भात पोलिसांनी काय काय तपास केले आणि काय स्टेप्स घेतले ह्या घटनेचे पूर्ण त्यांना अवगत केलेलं आणि त्यांना त्यांनी विचारलं, आम्ही त्यांना सांगितलं की असे असे तपास याच्यामध्ये सुरू आहे, घटना अशा पद्धतीने झालेली आहे.
आता त्याचं संभाषण आपण जर ऐकलं तर गौतमी पाटीलला उचलायचं किंवा कधी उचलणार आहात, म्हणजे तिला अटक कधी करणार आहात असं चंद्रकांत पाटलांचं म्हणणं आहे. तिला अटक होऊ शकते या प्रकरणात की नाही होऊ शकत?
नाही, याच्यामध्ये कायदेशीर प्रक्रिया जो तपास आहे तो का जो तपास आहे तो कायदेशीर प्रक्रियेने चालेल. एव्हिडन्स बेसनुसार पोलीस याच्या ठिकाणी काम करते. आणि अपघाताच्या गुन्ह्यामध्ये ज्या गुन्ह्यात शिक्षाच ह्या गंभीर अपघातामध्ये तीन वर्षापेक्षा खाली तर त्यात अटकेचा विषय काही येतच नाही.
कॅमेरामन विजय राऊत सह Shivani pandhare, Abp majha, Pune.